नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello Vasai. मंडळी, आज सकाळी आमचे पुजारी काका मालाडवरून अ, खास व्हिनेगर घेऊन आलेले आहेत आणि ही व्हिनेगर बनवली जाते उसापासून.
उसा उसाचे तुकडा असतात ना,
रस करतात त्याचा आणि मग काय करतात?
फर्मिंग करतो.
अच्छा, फर्मेंटेशन.
हां, दोन महिना तीन महिने लागते.
किती अ, वेळ लागतो त्यासाठी? दोन महिने. आणि उसाच्या रसामध्ये अजून काही तुम्ही टाकता का?
मसाला असते ते खजूर खजूर आणि व्हिनेगरचे खूप आयटम असते त्यात.
एक विशिष्ट मसाला असतो. हां, अच्छा. मग कधी आम्ही तुमच्याकडे मालाडला आलो तर आम्हाला दाखवा जरूर.
बघूया.
हां, <laughs> तुमची सिक्रेट रेसिपी काय ती. आता बघूया आपण हे कसं पंपिंग करतात ते. ईस्ट इंडियन लोकांमध्ये म्हणजे कुपारी, वाडवळ आणि आमचे जे इतर ईस्ट इंडियन समाज आहेत त्या त्यांच्या खाद्यपदार्थामध्ये व्हिनेगरचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि ही व्हिनेगर लागतेच लागते. त्यामुळे आम्ही आता ही व्हिनेगर अ, घेतोय. ती आता काचेच्या बाटलीमध्ये ठेवतो, पण सध्या आता धावपळीत काचेची बाटली मिळाली नाही म्हणून ह्यामध्ये आम्ही घेतोय. ह्या बाटलीचे साधारणतः किती होतील काका?
हे शंभर रुपये एक लिटर.
शंभर रुपये एक लिटर. एक लिटर शंभर रुपयाच्या भावाने मिळते. आणि साधारणतः किती दिवस ही टिकते?
एक दोन दोन वर्ष.
दोन दोन वर्ष राहते.
जेवढं जून बरी ना तेवढं तेवढं चांगलं.
हां, तेवढी बरी. अरे वा. हा किती लिटरचा कॅन आहे?
पस्तीस.
पस्तीस. पूर्ण भरून आणता तुम्ही
हम्म.
आणि ह्या खांद्यावर घेऊन फिरता?
हम्म.
बापरे. तुमचा नंबर मी इकडे देईन ह्यामध्ये.
आणि त्याच्यामध्येच द्या ना बरं बरं.
हां, कोणाला हवी असेल तर मग तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील ते. माझी आजी देखील इकडे बसलेली आहे, तिला देखील व्हिनेगर लागतेच, तर तिने तिची बॉटल ही बघा, तिची छोटी बॉटल आहे काकांकडून व्हिनेगर घेण्यासाठी.
आणखी एक.
अच्छा, बायला स्पेशल ताबडतोब. हा.